खरगे म्हणाले, मोदी खोटारड्यांचे सरदार, 400 पारवाले 240 वर अडकले. आम्हाला आणखी 20 जागा मिळाल्या असत्या तर हे सर्व तुरुंगात असते. आमदार महेंद्र थोरवेंच्या अंगरक्षकाची कार चालकाला रोडने बेदम मारहाण. ठाकरे गटाचा व्हिडिओ समोर आणत आरोप. नेरळमध्ये घडली घटना. बारामुल्लाचे खासदार इंजिनियर रशीद तुरुंगाबाहेर. म्हणाले, मोदींच्या नया काश्मीर नरेटिव्ह विरोधात लढेन. काश्मीर दगडफेक करणारे नाही हे सिद्ध करेन. पिंपरी सदो उर्दू शाळेला एकच शिक्षक. मंत्र्याकडे तक्रारीसाठी विद्यार्थी स्टेशनवर. 6 वर्गांना 8 महिन्यांपासून एकच शिक्षक. 8 महिन्यांपासून पाठपुरावा. पोलीस पाटलांनी उत्सव काळात सजग राहून कायदा व सुव्यवस्था हाताळावी. अपर पोलीस अधीक्षक भारती यांचा बैठकीत सल्ला. गर्भवती महिलेचे प्राण वाचवण्यासाठी आरोग्य यंत्रणेचे शर्थीचे प्रयत्न. मुसळधार पावसामुळे गावाचा संपर्क तुटला. थेट हेलिकॉप्टरने आणले रक्त. हिंगोली जिल्ह्यात मन हादरवणारी घटना. बोंडाळा शिवारात रेल्वेच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. कासंबा पोलिसात मृत्यूची नोंद. हिंगोलीत गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीसाठी बंदोबस्त. पोलीस अधीक्षकांनी केली मिरवणूक मार्गाची पाहणी. शेजारीनच निघाली चोर. दागिने चोरताना घरात लावलेल्या जाळ्यात अलगद अडकली. गुन्हा दाखल. आमचे कणखर दादा इतके हतबल का झाले? तुमच्यासाठी साहेबांना धोका दिलाय, काय मिळाले? अजित पवारांना कार्यकर्त्यांची विनामी पत्र. गणपती बाप्पा मोरया, भारत माता की जयच्या घोषणा. लष्कराच्या जवानांनी घेतले दगडूशेठ गणपतीचे दर्शन. कोल्हापुरात ट्रक आणि बोलेरोची समोरासमोर धडक. एकाच गावातील 3 जण ठरून ठार. बोलेरोचा अक्षरशः चेंदामेंदा. मला कोणत्याही पदाची गरज नाही. फडणवीसांनी मला पीसी सोडून जाण्यास सांगितले, तेव्हापासून मी जीव लावून काम करतोय. किरीट सोमय्या यांचं वक्तव्य. शक्तीपीठ, भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्गांना स्थगिती. शेतकऱ्यांसमोर विरोधासमोर झुकले सरकार.
जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी ते 16 पासून सातवा वेतन आयोग, देवेंद्र फडणवीस यांचे 14 महिन्यांच्या थकबाकीसह लागू करण्याचे निर्देश. संकेत बावनकुळेंनाही निबंध लिहायला लावून सोडणार का? सुषमा अंधारे यांचा सवाल. संकेतवर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. काँग्रेसचा आरक्षण संपवण्याचा मनसुबा उघड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आरोप. आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न हाणून पाडण्याचा केला निश्चय. विजेचा शॉक लागून 4 शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू. चंद्रपूर जिल्ह्यातील घटना. तारा तुटलेल्या होत्या की पिकांच्या संरक्षणासाठी तोडल्या होत्या, हा सवाल. कर्मचाऱ्यांना 54 लाखांचा PF न भरल्याने कंपनी संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. मनोज जरांगेंकडे पाडापाडीशिवाय दुसरे काहीच नाही, त्यांनी आंतरवाली सराटीतही उमेदवार देऊन दाखवावा, लक्ष्मण हाके यांचे आवाहन. राहुल गांधींचा आरक्षणावरील खरा चेहरा उघड, त्यांच्या मनातील गोष्ट तोंडात आली. फडणवीस यांचा आरक्षण संपवण्याच्या मुद्द्यावर घणाघात. 20 महिन्यात पैसे दुप्पट म्हणत 80 लाखांचा ऑनलाईन गंडा. पुण्यात 8 जणांवर विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संकेत बावनकुळेंचे मेडिकल का केले नाही? ऑडीच्या FIR मध्ये नोंद का नाही? कार गॅरेजमध्ये का नेली? सुषमा अंधारे यांचा पोलिसांना सवाल. सोमय्या यांना पक्षाने दिलेली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडतील. पक्ष कोणाला विचारून एखादे पद किंवा आमदारकी देत नाही, बावनकुळे यांचं वक्तव्य. हिंदुत्व शिकवणाऱ्यांना गोमांस चालते. संकेत बावनकुळेंच्या हॉटेल बिलात बीफ कटलेट आहे, खासदार संजय राऊत यांचा गंभीर आरोप. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान, अल्पभूधारक शेतकऱ्यांची आत्महत्या. हिंगोलीच्या वसई शिवारातील घटना. आम्हीच हिंदुत्ववादी आणि मराठी मते टिकवली. एकनाथ शिंदेचा अमित शहांपुढे मविआचा सामना करण्यासाठी मागितल्या 105 जागा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी 6000 ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज. आरोग्य शिबिरे आयोजित करा, जिल्हाधिकारी यांची मागणी. चिंचोली निळोबामध्ये घरावर छापा टाकत गावठी पिस्टल जप्त. हिंगोलीतील गुन्हे शाखेची कारवाई.
मोदींची 10 वर्ष देशासाठी वाया गेली, त्यामुळे भारतात चीन सहज सहज घुसतोय, ठाकरे गटाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा. पैठण तालुक्यातील 5000 लाडक्या बहिणी अडकल्या केवायसीच्या फेऱ्यात, महिलांच्या गर्दीमुळे बँकेच्या इतर व्यवहारांवरही होतोय परिणाम. अरुणाचल रणजी टीममध्ये श्रीरामपूरचा अभिषेक, बेलापूर शिक्षण संस्थेच्या वतीने निवडीबद्दल त्याचा सत्कार. साईबाबा संस्थानमधील कंत्राटी कर्मचारी सेवेत कायम होणार, राज्य सरकारचा निर्णय वचनपूर्ती झाल्याचे समाधान, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. पंढरपूर मंगळवेढा ही जागा शिवसेनेची, तुतारी मिळाली तर घ्यायला मी तयार, जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांनी दिली माहिती. आमदार राजेंद्र राऊत म्हणजे सूर्याजी पिसा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते संजय पाटील घाटणेकरांची टीका. दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू. गाळप हंगामापूर्वीच ऊस दराची कोंडी फुटली, पात्र कारखानदारांची गोची. अभिजित पाटलांनी दर जाहीर केल्याने शेतकरी समाधानी. 46 रक्तदात्यांनी केले रक्तदान, 126 लोकांची आरोग्य तपासणी, जेसीआय अटकेचा उपक्रम. विकासात शिक्षणाची भूमिका निर्णायक, डॉक्टर पाटील. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेतर्फे जिल्ह्यातील 65 शिक्षकांचा कृतिशील शिक्षक पुरस्काराने सन्मान. प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्याची मागणी, रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव मोर्चा. ट्रक अडवून ट्रक मालकासह चालकाला मारहाण, पाण्याच्या जारवरून अडकली चोरांची टोळी, 9 जणांना अटक.